वैचारिक विचाराला विरोध असावा, पण हमेशाच कुत्र्यासारखं शेपूट वाकडं नसावा. हे मात्र एका ताईंनी, दादांनी, त्यांनी सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय भीम सर्वांना. आणि खरंच हमेशा काही भाऊ असे आलेत, आज मला बोलावं असं वाटतंय आवर्जून त्यांच्याबद्दल. एक ताई पण आहेत हा, आणि दादा पण आहेत, असे 5-6 दादा आहेत. पण एक जण मूर्ख आहे, तो मला म्हणतोय तुझा नवरा कोण आहे मला दाखव, खेबड्या दाताची, मग तुझ्या आईला सांग नीट वागायला. म्हणजे ह्याच्या काही आया बहिणीला काही केलंय का काय कुणी माझ्या नवऱ्यानी कुणी, तर ह्याला माझा नवरा बघायचा आहे. पण काही दादांनी माझ्या लेकराला बड्डे विश केलंय. जे हमेशा वाईट कमेंट करतात त्यांना माझे विचार पटत नाहीत, त्यांनी सुद्धा माझ्या लेकरांना बड्डे विश केलंय. त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि खरंच तुमच्या आईचं वळण चांगलं आहे. वैचारिक विचार विरोध करावं तुम्ही वैचारिक, पण हमेशा विरोध म्हटल्यावर हे बरोबर नसतंय. तर हा हमेशा एक जण आहे तो, त्याला काय बोलावं आता त्याच्या पुढे मला शब्दच फुटानात. माझा नवरा दाखवून काय करशील तू? तुझी बायको पाठवशील का तुझी बहीण पाठवशील? त्याला कोणी नाही ना सध्या, कारण की मी त्याच्या त्रासाला कंटाळून मुलांना घेऊन फक्त वेगळी राहते त्याच्यापासून थोडी दूर, कारण की त्यांचं चांगलं परवरिश व्हावा हे व्हावा म्हणून त्याच्याच नावाने राहते बरं का. पण मी अजून बी त्याला सोडलेलं नाही, त्यांनी दुसरी बायको केलेली नाही, मी बी दुसरा नवरा केलेला नाही, कारण माझ्या आत्याचाच मुलगा आहे तो. पण ह्या मूर्ख माणसाला ह्याची आई कुंकडं तंगड्या द्यायला जाती मला वाटत आहे, त्याच्यामुळं त्याला चांगलं बोलताच येत नाही. त्याला माझा व्हिडिओ दिसला की चांगलं बोलताच येत नाही. ते व्हिडिओमधला कोणता बी विषय असू द्या, ह्यो वाईटच बोलणार, म्हणजे ही नक्कीच वड्यावगळीची पैदास आहे. पण बाकीच्या व्हिडिओवर तर बोलू दे बी हो. आज माझ्या लेकराचा बड्डे होता आणि त्याच्यावर बी ह्यो वाईटच बोलला, म्हणजे नक्कीच ही बाराची पैदास आहे, बरोबर का नाही? पण वैचारिक विरोध असणारे लोक आणि आज माझ्या लेकराला बड्डे विश करणारे, खरंच मला त्यांचा अभिमान वाटायला आहे, कारण की ते फक्त त्या गोष्टीपुरतंच करतात. कुठं बोलावं आणि कुठं नाही बोलावं तेवढं लक्षात बी आलं पाहिजे माणसाला. कुठं बी माणसाने वचा वचा वचाच नाही करावं. जिथं चांगलं बोलावं लागतंय ना तिथं चांगलंच बोलावं लागतंय. देवाने तेवढं आपल्याला ना वाचा ही चांगली काढण्यासाठी दिलेली आहे. तुम्ही कोणाला सपोर्ट करीत असला त्या सपोर्टच्या विरोधात मी काही व्हिडिओ बनवल्या मग बोल ना, पण तू कधी बी वचा वचा शेण खातोस.
त्याला मी मेन्शन करणार आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांनी मला माझ्या लेकराला वाईट बोललाय आणि तुझा त्याचा बाप कोण आहे आणि तुझा नवरा कोण आहे आणि दाखव मला, दाखविले तर हजार मी किती काही वेळेस फोटो टाकले ते दारू पेतानीचे टाकलेत माझ्या नवऱ्याचे फोटो. आमच्या पोराचा बड्डे, पहिला बड्डे आम्ही दोघं सोबत होतो तो टाकलेले फोटो मी. तुला नेमकं करायचंय काय माझा नवरा बघून? पत्ता देऊ का? पत्ता घे, बीडला जा, बीडहून घाटसावळीला जा, घाटसावळीहून ओलीपूर जवळ्यात जा, तिथं माझा नवरा आहे. तिथं तुझ्या बहिणीला नाही तर बायकोला घेऊन जा पण, कारण की ते एकटा राहतोय, खाण्यापिण्याची त्याची सोय तरी लागन. तुला पत्ता तू म्हणलास ना मला सांग तुझा नवरा कोण आहे, म्हणून सांगावं लागाले पत्त्या सगट, समजलं का? जा मग घेऊन.